पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांना रजा अकॅडमी कडून पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता रजा अकॅडमी कडून पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांचा अपशब्द वापरतात अपमान केला आहे. तसेच देशातील मुस्लिम बांधव यांच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. यावेळी रजा अकॅडमीचे पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निवेदनात नमूद करण्यात आले आहे की इसम नामे महंत रामगिरी महाराज, मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट, सराला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक 15/8/2024 रोजी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रवचन देताना मुस्लिमांचे प्रेक्षित मोहम्मद साहेब यांच्याबद्दल अत्यंत अपमानजनक व आपत्तीजनक शब्द वापरून मुस्लिमांबद्दल इतर धर्मियांमध्ये द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तो असे अपशब्द वापरून देशात दंगे भडकवून इच्छितो. त्यामुळे त्यांच्याकडून देशाच्या सुरक्षेला व शांततेला खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. अशा स्वयंघोषित संतांच्या व इतर समाजकंटक लोकांच्या माध्यमातून अशा प्रकारे मुस्लिम समाजाला टार्गेट करणं सुरू आहे, ज्यामुळे देशात तेढ निर्माण होत आहे. आपला देश प्रत्येक समाजाचा आदर करणारा देश आहे. अशा कृत्यांमुळे देशाची छवी दुर्मिळ होत आहे. त्याने त्यांच्या प्रवचनाच्या दरम्यान आमचे पवित्र व श्रद्धेचे स्थान असलेले प्रेक्षित मोहम्मद साहेब यांच्या विरुद्ध अत्यंत अपमानजनक शब्द वापरले आहे, जे की असहनीय व मुस्लिम समाज न खपवणार आहे. त्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या कृत्यांमुळे देशात सामाजिक दंगे भडकवण्याची शक्यता नाकारता येत नाही व देशाच्या अंतर्गत सुरक्षा व शांततेचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे त्यांस तात्काळ अटक करून त्यांच्याविरुद्ध UPA व रासुका या कायद्यान्वये अत्यंत कठोर कारवाई करण्यात येणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून कोणतीही व्यक्ती किंवा असे स्वयंघोषित संत कोणत्याही समाजाबद्दल असे बोलण्यास कृत्य करणार नाही. त्यामुळे सदरच्या तक्रारी अर्जाची दखल घेण्यात येऊन विषयांमध्ये नमूद इसम नामे महंत रामगिरी महाराज, मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट, सराला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या इसमाविरुद्ध धार्मिक भावना दुखावल्याबद्दल व UPA तसेच राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत कायदेशीर कारवाई करून गुन्हा नोंद करावा अशी मागणी दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी माध्यमांशी बोलताना रजा अकॅडमीचे जमील मौलाना म्हणाले की रामगिरी महाराजांचा जो वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्याला शासन आणि प्रशासनाने त्वरित डिलीट करायला हवा. जोपर्यंत हा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत राहील तोपर्यंत समाजामध्ये अशांतता निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण मुस्लिम समाज हा मोहम्मद यांचा अपमान कदापि सहन करणार नाही. त्यामुळे शासन आणि प्रशासनाने तात्काळ या व्हायरल व्हिडिओला डिलीट करावं अशी मागणी जमील मौलाना यांनी केली. यावेळी रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद जमाला मौलाना, मौलाना नौशद रजा, हाफिज रेहान रजा, मौलाना अन्सार, मौलाना मसिद्दीन, मौलाना तौफिक हाजीर, मुनव्वर बेग, मुशब्बीर सिद्दीकी, मोहसिन रिजवी, शेख इम्रानसह आदींची उपस्थिती होती.
आज रज़ा एकेडमी Jalna की तरफ से एसपी साहब को निवेदन दिया गया है, जिसमें रामगिरी ने जो हमारे हुजूर पैगंबर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है, उस पर एफआईआर किया जाए, उसे फ़ौरन अरेस्ट किया जाए. ये ऐसा हमने एक कंप्लेंट एसपी साहब Jalna और कदीम Jalna police PI साहब को दिया है और हमें उम्मीद है कि इंशाअल्लाह Jalna से उस पर एफआईआर होगी और उसे अरेस्ट किया जाएगा. मैं आपके चैनल के माध्यम से ये ऐलान करना चाहता हूँ कि जो वायरल वीडियो है वो महाराज वो रामगिरी का, उसे फ़ौरन डिलीट किया जाए. क्यों कि ये सिर्फ Jalna का मसला नहीं है, बल्कि पूरी दुनिया के मुसलमानों को जब जब भी ये बात मालूम होती है कि किसी ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, तो उसका गम व गुस्सा आपे से बाहर हो जाता है. तो प्रशासन और शासन से मेरी अपील है कि फ़ौरन उस वायरल वीडियो को डिलीट किया जाए और उसे गिरफ्तार किया जाए, ताकि हिंदुस्तानी मुसलमानों का गम व गुस्सा वो काबू में रहे. वरना आप जानते हैं कि हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी करने पर दुनिया का हर मुसलमान, उसका जो ईमानी जज्बा है वो उभर कर सामने आता है. और फ़िलहाल जो इलेक्शन का माहौल हमारे स्टेट में बना हुआ है वो ख़राब ना हो, अमन अमान ख़राब ना हो, इस तरह से हम अपील करते हैं कि फ़ौरन उसे गिरफ्तार किया जाए और उस पर पाबंदी आयद की जाए. जो भी इस तरीके की हरकत करता है उस पर सख्त कार्रवाई करके उसे पाबंद किया जाए. सैयद जमील सैयद जानी मियाँ, सदर रज़ा एकेडमी Jalna.